ए परी, परी, ए परी, काय झालंय? काय झालंय? रुसली आहे परी. थांबा, परीचा रुसवा काढू. तर इकडं चालू आहे रांगोळी. तर आपण आलेलो आहे, दिसला का बॅनर माग? तर आज भाऊंच्या हॉटेलची ओपनिंग आहे, पूजा आहे आणि आज पाडवा निमित्त खूप छान मुहूर्त ठेवून मला वाटतं 15-20 दिवस झाला. ह्यांचं ह्यांचं बी आपल्यासारखं झालं. 15-16 तारखेला सगळं तयारी झाली आणि मुहूर्त कुठला काढावा चांगला म्हणून ह्यांनी पण 15 दिवस दम काढला आणि डायरेक्ट पाडव्याचं मुहूर्त काढलाय. तर ॲड्रेस आहे बघा, पंढरपूरमधून सांगोला रोड, सांगोला रोडलाच, रोडवरच बॅनर आहेत, दे दनादन आहेत, मोठं मोठं बॅनर आहेत, लगेच दिसतंय तुम्हाला. हे बघा, हे रोड आहे हायवे. तर इकडं आहे. तर बघ आता चालेल, पूजा चालू आहे. तर मित्रांनो, ही स्पेशल फॅमिलीसाठी आहे बघा इकडं. आणि वरती बघा, इथं जर बसलं ना तर असं गार गार लागतंय. मी तर म्हणतो जेवण केलं इथं झोपू नका म्हणजे झालं. खूप छान असं सोय केलेली आहे. ही खास फॅमिलीसाठी आहे आणि पलीकड पण बसून ज्यांना बसून बसून जेवायचं असेल त्याची पण सोय आहे. तर बघा वरती फॅन वगैरे, फक्त खाऊन इथं झोपून नका म्हणजे झालं.
काय म्हणता भाऊ?
तर मित्रांनो, 1 तारखेपासून आपलं हॉटेल चालू होणार आहे आणि हॉटेल रील स्टारला विसरू नका आणि अवश्य भेट द्या आणि क्वालिटी कशी आहे सांगा आणि क्वांटिटी बी सांगा आणि सगळंच सांगा.
अवश्य भेट द्यायची. <laughs> अवश्य भेट द्यायची, यावंच लागतंय हा. 1 तारखेपासून. आज किती, 30 तारीख आहे.
30 आहे. आज पाडवा आहे मित्रांनो, त्यामुळे आज पूजा आहे आणि 1 तारखेपासून आपलं हॉटेल सुरू होणार आहे.
जोरात.
जोरात.
इकडे बघा, इकडे बघा सगळेजण. कट करा फोन.
मी तुम्हाला 5 मिनिटात करू फोन.
थांबा थांबा थांबा.
ए, चला की.
राहा उभा, आहो इथूनच उभा राहा भाऊ, इथंच उभं राहा.
चला की सगळीच आपल्या घरातले.
काय करताय, करायचंय का आपण इथं? बरं, इकडे थांबा भाऊ, इकडे थांबा. चला.
सागर भाऊ.
जा पुढे, चला. ए परी, परी, खाली सोड. करायचं चालू?
हो, थांबा.
ओ, करायचं का? करायचं चालू? तीन म्हणले की चालू. हे करा, कापून टाका. वा, एक, दोन, तीन. परी, पुढं बघ. या, सहर्ष स्वागत आहे.
सहर्ष स्वागत आहे आपलं रील स्टार हॉटेलमध्ये, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे.
चप्पल, चप्पल घाला. हा, काय करणार आहे नेमकं? मला वाटलं काहीतरी वेगळं आहे काय की, मी बी काय बरोबर नाही बा.
झालं, आता जेवण करायचं आता, चला.
आणि चला सगळी जण जेवण करा. जेवण जेवण केल्याशिवाय जायचं नाही.
सगळ्यात मागे थांबवलं.
हा, या या, चला चला या. थांबा इथं. ही काय नाव म्हणलं? ननंद भाऊजाई का? हा, ओके. काढला. अजून कोण राहिलंय का? काय काय? हो, बोला, काय म्हणताय?
अरे, तुझं नाव काय? कुठं आली तू?
काय म्हणते बाबा, काय म्हणते ते आता? हा होय. आता मोठा घ्यायचा व्हिडिओ, आपले सगळे राहतात. तर सगळे रिबीन वगैरे कापले, तुम्हाला हॉटेल पण दावलं आहे. 1 तारखेपासून हॉटेल चालू होत आहे आणि उद्याचे दिवस 31 मार्च आहे ना, तर उद्या काय चालू नाही, तर 1 तारखेपासून कंटिन्यू चालू आहे. पंढरपुरातून सांगोला रोडला हॉटेल आहे. मग ते 3 किलोमीटर पडतं, 2-3 किलोमीटर बाहेर आले की रोडवरच बॅनर आहे विनायक भवन पूजाताईचा. बॅनर दिसला की गाडी नीट खाली घाला, मस्तपैकी आस्वाद घ्या. आणि कोणी हॉटेलला आलं तर कमेंट नक्की करा की आम्ही बी येऊन गेलोय. आता तिकडे बसले ते, आम्ही बी निघतोय आता घरी. भरपूर उशीर झालाय आम्हाला बी आता. चला आता त्यांची भेट घेऊया आणि निघूया आपला होळा टेंभुर्णीला. आणि उद्यापासून झालं चालू आमच्या बी मागं काम. हे आण ती आण, बांधकामाचा विषय. आता मिस्त्री ही म्हणणार ही आण, ती आण, संपलंय बघ, आण बघ, ही चालूच झालं परत. आणि विनायक भाऊच्या तर मागं चांगलंच लागलं आता हॉटेल. आता मात्र त्यांना कुठं फिरायला चान्स नाही, काय नाही, तर लय फिरायचे 10-10 दिवस, 12-12 दिवस कुठं बी लॉंग रूटला फिर. हो, वास्तुशांतीला होय. हा हा हा, बोलू की. तर चला आता भाऊंची भेट घेऊ आणि निघू टेंभुर्णीला. तर आम्ही चाललोय. हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या नवीन बिझनेससाठी खूप खूप शुभेच्छा. तर तिकडे आले तर ते आप्पा नाहीत का आप्पा, ते आप्पा आले, त्यामुळे विनायक भाऊ तिकडे गेले. तर आप्पा बरोबर गप्पा मारा गेले. हा, तर चला मग आता ताई, विनायक भाऊला भेटतो आणि जातो. लय वेळ झाला आम्हाला बी मला. ओके. येतो उद्यापासून, उद्यापासून गल्ला सांभाळा. ओ भाऊ येतो. ओ आप्पा साहेब येतो.
आम्ही आल्यावर निघाला काय?
अहो जातो, लय उशीर झाला, सकाळी आलोय, काम आहे पुढं बी.
धन्यवाद, आभार आहे आल्याबद्दल, खूप भारी वाटलं.
ओके. येऊ का? सगळी मंडळी बसा रिलॅक्स मध्ये आता, आम्हाला जरा उशीर झालाय.
दमान जावा, फोन करा पोहोचल्यावर.
हा. हा.